आई जगातलं सर्वात सुरक्षित स्थान. आईची जागा कुणी घेऊ शकत नाही. पण आई आणि मुलाच्या नात्याला काळीमा फासणारी एक घटना समोर आली आहे. जन्मदात्या आईची हत्या करून स्वतः गळफास घेतल्याची धक्कादायक घटना लातूरात घडली आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे, चला पाहूया. लातूर मधील रेणापूर तालुक्यातील सांगवी इथं जमिनीच्या वादातून मुलानं वयोवृद्ध आईचा खून करून स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. 70 वर्षीय सुमित्राबाई जाधव यांच्या नावे असलेली शेती विकावी असा त्यांच्या मुलाचा आग्रह होता. त्यांचा मुलगा काकासाहेब जाधव मागच्या काही दिवसांपासून जमीन विकण्यासाठी तगादा लावत होता. मात्र आईनं ठाम नकार दिल्यानं रागाच्या भरात काकासाहेब यांनी 7 ऑगस्ट रोजी शेतातच आईचं तोंड दाबून गळा आवळून खून केला. त्यानंतर मृतदेह उसाच्या शेतात पुरून टाकला. सदर घटनेची माहिती मिळताच रेणापूर पोलीस घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. पोलिसांचा तपास सुरू झाला. आई आणि मुलांमध्ये शेतजमीन विकण्यावरून वाद असल्याची माहिती मिळाली. मुलगा काकासाहेबचा शोध सुरू झाला, मात्र काकासाहेबचा तपास लागला नाही. रेणापूर शिवारात एका झाडाला लटकलेल्या अवस्थेत काकासाहेब जाधव यांचा मृतदेह आढळून आला. मृतदेह उत्तर तपासणीसाठी पाठवण्यात आला असून रेणापूर पोलीस या प्रकरणात पुढील तपास करतायत. मात्र या दुर्दैवी घटनेमुळे सांगवी परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.
दिनांक 7/8/2025 रोजी संध्याकाळी 5:30 5:45च्या आसपास पोलीस स्टेशनला फोनवरून माहिती मिळाली की एका इसमाने शिवनेरी हॉटेलच्या जवळ गळफास घेतलेला आहे. त्यावरून आमचे बीट अंमलदार महामडगे, अनंतवाड, PSI Doiphode यांनी सदर घटनाच्या ठिकाणी भेट दिली होती. भेट दिल्यानंतर त्याबद्दल जगदाळे नावाच्या इसमाचं खबर नोंद करून काकासाहेबाचा मृतदेह पंचनामा करून दवाखान्यामध्ये आणण्यात आलेला होता. त्या अकस्मात मृत्यूची चौकशी करत असताना असं लक्षात आलं की काकासाहेबाचं त्याच्या आईसोबत भांडण झालेलं होतं आणि आई घरी नाही. काहीतरी संशय वाटत असल्यामुळं आम्ही गावामध्ये जाऊन काकासाहेबाच्या घरी जाऊन चौकशी केली असता असं त्यांच्या मुलांकडे, आजूबाजूच्या लोकांकडे चौकशी केली असता मुलांनी सांगितलं की रात्री 6 तारखेच्या रात्री 9 ते 10च्या आसपास आम्ही जेवण करून सर्वजण झोपलो होतो. आजी, आमचे भाऊ बहीण आणि पप्पा वरच्या रूममध्ये, आम्ही 4 लोक खाली रूममध्ये आणि आमची आई मामाकडे, मामाच्या मुलाची तब्येत बरी नसल्यामुळे त्याला बघण्यासाठी गेलेली होती. रात्री झोपल्यानंतर आम्ही सकाळी 6 वाजता उठलो तेव्हा आम्हाला आजी दिसली नाही. आजी कुठे गेली म्हणून आम्ही आजूबाजूला शोधलं. त्यानंतर पप्पांनी विचारलं आजी कुठे गेली, तर पप्पांनी आम्हाला काही ठीक सांगितलं नाही, शिव्या दिल्या आम्हाला. पप्पा त्यांच्या कामाला निघून गेले. त्यावरून काकासाहेबांचा जो लहान मुलगा आहे शुभम, तो त्या दिवशी त्या ठिकाणी हजर होता. मोठा मुलगा ओम, जो अहमदपूर या ठिकाणी पोलीस भरतीसाठी प्रशिक्षणाला आहे. ओमला आम्ही विश्वासात घेऊन विचारपूस केली असता ओमनं सांगितलं की शुभम काल घटनेच्या दिवशी या ठिकाणी होता आणि पप्पांनी सकाळी 7 तारखेला त्याला सांगितलं की आजी कुठे, विचारल्यानंतर पप्पांनी सांगितलं की आजीला मारून उसात फेकून दिलेलं आहे. त्यावरून आमचा आणखी संशय बळावला आणि आम्ही गावातल्या लोकांच्या मदतीने आजीचा, काकासाहेबाच्या आईचा शोध घेत असताना ऊसामध्ये एका ठिकाणी जमीन अर्धवट उकरलेल्या स्थितीत आणि ते त्या ठिकाणची माती उकरल्यासारखी वाटल्यामुळं त्या ठिकाणी शोध घेतला. त्या ठिकाणी एका पोत्यामध्ये महिलेचं प्रेत असल्याची खात्री झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी उकरून ते प्रेत बाहेर काढले आणि सदर बाबत काकासाहेबांचा मुलगा शुभम याच्याकडे बारकाईने विचारपूस केली असता त्याने घटनेबाबत हकीकत सांगितल्यावरून आम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद केला. खून आणि पुरावा नष्ट करणे असे कलम त्यामध्ये लावलेले आहे. आज सकाळी काकासाहेबाचा आणि मयत शुभमच्या फिर्यादीवरून रेणापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 294/25, कलम 103(1), 238 खून करून पुरावा नाश करणे या कलमान्वये गुन्हा नोंद केला. पोस्टमॉर्टम दोघांचे आज झालेले आहे, अंत्यविधी झालेले आहेत. या घटनेचा पुढील तपास रेणापूर पोलीस स्टेशनचे API Patil हे करत आहेत.
आई जी संपूर्ण आयुष्य आपल्या लेकरांसाठी झटते, त्याग करते, आपल्या सुखांचा त्याग करून मुलांच्या आयुष्याची उभारणी करते, त्या आईवरच हात उचलणं ही केवळ एक गुन्हा नाही तर माणुसकीचाही पराभव आहे. सांगवी गावात घडलेल्या या घटनेनं अख्खं गाव सुन्न झालंय.
तुर्तास इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.